पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार पनवेल सार्वत्रिक निवडणूक बुधवार पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होत आहे. तर मतमोजणी आणि निकाल सोळा जानेवारी रोजी जाहीर होणार आहे. निवडणूक प्रक्रियेचा पहिला महत्त्वाचा टप्पा असलेल्या नामनिर्देशन प्रक्रियेला मंगळवार तेवीस डिसेंबरपासून सुरुवात झाली होती. दिनांक तीस डिसेंबर रोजी याची सांगता झाली. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत एकूण चारशे उमेदवारी अर्ज प्राप्त झाले आहेत. यामध्ये मंगळवार दिनांक तीस डिसेंबर शेवटच्या दिवशी निवडणूक कार्यालय नावडे एक, प्रभाग एक, दोन आणि तीन रोजी एकूण शहात्तर नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले. निवडणूक कार्यालय दोन अ खारघर, प्रभाग क्रमांक चार, पाच, सहा येथे एकूण बावन्न नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले. निवडणूक कार्यालय तीन ब कळंबोली, प्रभाग क्रमांक सात, आठ, नऊ, दहा येथे एकूण सत्याहत्तर नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले. निवडणूक कार्यालय चार क कामोठे, प्रभाग क्रमांक अकरा, बारा, तेरा येथे एकूण साठ नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले. निवडणूक कार्यालय पाच ड पनवेल, प्रभाग क्रमांक चौदा, पंधरा, सोळा येथे एकूण बावन्न नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले. निवडणूक कार्यालय सहा ड पनवेल दोन, प्रभाग क्रमांक सतरा, अठरा, एकोणीस, वीस येथे एकूण चोपन्न नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले. तीस डिसेंबर रोजी एकूण सहा निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयातून तीनशे एकाहत्तर नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले आहेत. तसेच दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी एकूण एकोणतीस नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले होते. दोन दिवसात एकूण चारशे पत्र प्राप्त झाली आहेत. नामनिर्देशन पत्रांची छाननी बुधवार एकतीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू होणार आहे. वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी छाननीनंतर प्रसिद्ध केली जाईल. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम दिनांक शुक्रवार दोन जानेवारी असून सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंतची वेळ देण्यात आली आहे. तर शनिवार तीन जानेवारी रोजी निवडणूक चिन्हांचे वाटप करण्यात येणार असून त्याच दिवशी अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध होणार आहे. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीत रंगत निर्माण झाली असून भाजप महायुतीविरोधात शेकाप महाविकास आघाडी लढताना दिसत आहे. मात्र अनेक ठिकाणी बंडखोरी झाल्याने या बंडखोरांना कसे थोपवणार असा सवाल या निमित्ताने उपस्थित झाला आहे. भाजप, शेकाप, शिवसेना आणि इतर पक्षांमध्ये बंडखोरी करण्यात आली आहे. त्यामुळे आता त्यांचे पक्षश्रेष्ठी उमेदवारांची बंडखोरी कशाप्रकारे थोपवतात हे येत्या काही काळात दिसणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख दोन जानेवारी आहे. या काळात अनेक अपक्ष आणि बंडखोरी केलेल्या उमेदवारांची मनधरणी पक्षश्रेष्ठींना करावी लागणार आहे.